नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये. आजचा विषय आहे मल्चिंग पेपर शेतीसाठी कसा फायदेशीर. कारण जिथे जिथे खर्च करायची वेळ येते ना, तिथे तिथे प्रत्येकाने अकाउंटेबिलिटी ठेवली पाहिजे. म्हणजे एक बघितलं पाहिजे की बाबा आपला फायदा होतोय, आपला तोटा होतोय, फक्त सर्व लोक म्हणतायत म्हणून ते खरं आहे का खोटं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही आकडे घेणार आहे आणि त्या आकड्यांच्याद्वारे हे दाखवायचा प्रयत्न करणार आहे की तुम्ही मल्चिंग पेपर वापरून तुमचा खरोखर फायदा होतो का नाही होत. मग तो फायदा समजा मजुरीमध्ये असेल किंवा उत्पादनात असेल किंवा पैशात असेल. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनात कधीच डाऊट येणार नाही की बाबा आपण मल्चिंग पेपर वापरायचा का नाही वापरायचा. तुमचं जे काही मत असेल ते क्लिअर होऊन जाईल. तर चला आजची व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात आधी प्रश्न येतो, मल्चिंग पेपर म्हणजे काय? तर मल्चिंग पेपर म्हणजे एक प्लॅस्टिकचा थिन बारीक असा पेपर असतो की जो तुमच्या झाडाच्या आजूबाजूला तुम्ही अथरतात. इथे दाखवला आहे, आता पूर्ण एरियात नाही आथरत, जिथे तुम्हाला चालायला जागा सोडायची असते ते तुम्ही जागा सोडतात, फक्त तुमच्या झाडाच्या आजूबाजूला. तर हा मल्चिंग पेपर तिथे आथरल्यानंतर त्याचे विविध फायदे असतात किंवा त्याच्याकडनं विविध अपेक्षा असते. तर ते अपेक्षा काय काय असते की त्याने काय काय करावं. तर सर्वात महत्त्वाची अपेक्षा असते की तिथे त्याने तण येऊ नाही देऊ, कारण सूर्यप्रकाश जर तिथे जात नाहीये तर तणाची तिथे निर्मिती होणार नाही. तर तणाचा जो आहे नुकसान, तणापासून होणारं नुकसान, तिथे तुमची बचत होते. दुसरा महत्त्वाचा फायदा काय असतो या मल्चिंग पेपरचा, की तिथे एकसारखं वातावरण, एकसारखं तापमान किंवा एकसारखं मॉइश्चर लेवल मेंटेन झाल्यामुळे तिथे पिकांना एकसारखं वातावरण भेटतं आणि त्याच्यामुळे जे पिकं आहेत त्याची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, त्याचं उत्पादन वाढतं आणि तिथे आपल्याला फायदा बघायला भेटतो. याच्यासोबत अजून भरपूर फायदे आहेत, पाण्याची बचत होते किंवा तुमचं जे पीक असतं त्याच्यात तुम्हाला फायदा बघायला भेटतो. तर एकंदरीत या सर्व गोष्टींसाठी आपण मल्चिंग पेपरचा उपयोग करतो. हा मल्चिंग पेपर वेगवेगळ्या रंगांमध्ये येतो, वेगवेगळ्या साईजमध्ये येतो, वेगवेगळ्या थिकनेसमध्ये येतो. पुढच्या काही व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दलही बोलू. जर तुम्हाला त्याच्याबद्दल जास्तीची माहिती पाहिजे असेल तर तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्ही ती व्हिडिओ पण लवकरच तुमच्यासाठी बनवू. तर मल्चिंग पेपर वापरत असताना फायदा होतो का हे जेव्हा बघायचं असेल ना, तर सर्वात महत्त्वाचं मजूर आणि मजुरी खर्च आपण बघितला पाहिजे की मल्चिंग पेपर आथरल्यामुळे तिथे सूर्यप्रकाश पोचत नाही आणि तणाची निर्मिती होत नाही. हा एक मी तुम्हाला त्याचा गुणधर्म सांगला. तर तिथे जर तणाची निर्मिती नाही झाली तर तो तण काढण्याचा जो खर्च आहे तो वाचतो. परत जो तण तिथे आल्यामुळे तुमच्या मातीची जी सुपीकता होती किंवा तुमच्या मातीमध्ये जे वेगवेगळे न्यूट्रियंट्स होते ते ते तण खाऊन घेत असतं, म्हणजे तेवढे न्यूट्रियंट्स तुमच्या पिकाला कमी पडत असतात. तर तो तुमचा एक फायदा होतो की कमी खतामध्ये किंवा कमी खर्चामध्ये तुमचं उत्पादन वाढतं.
आता तणच येणार नाही तर तुम्हाला ते निंदणी करायला खर्च येणार नाही, मजुरांची गरज नाही. आज शेतकऱ्यांसमोर सर्वात महत्त्वाचा जर प्रश्न असेल की बाबा शेतकरी एक वेळा पैसे द्यायला तयार आहे, पण ते पैसे घेऊन काम करायला तयार मजूर नाही आहे. तर मजूर शोधणं हा शेतकऱ्यांसाठी फार एक डोकेदुखी झाली आहे. आणि जर तुम्ही मल्चिंग पेपर वापरत असाल तर तुम्ही ह्या त्रासापासून पण तुम्हाला कायमची मुक्ती भेटते. नंतर पैशाची बचत होते. आता ऑफकोर्स जर इथे तण येणार नाही किंवा मजूर लागणार नाही, तुमचे खत जे काही द्यायचे तिच्यात जर कमतरता येणार आहे तर तिथे पण पैशाची बचत होते. आणि मी सांगितलं की एक सारखी म्हणजे आता हिवाळा जोरात चालू आहे, मग आता जर आपण समजा सकाळी खूप थंडी असते आणि दुपारी जर एकदम कडक ऊन आलं तर आपण आजारी पडतो. आता तुम्ही पेपरात पण वाचत असाल की विविध आजारांना लोक बळी पडतायत किंवा त्यांची साथ येते मोठ्या प्रमाणात. तर हे का होतं? कारण तापमान किंवा वातावरणातल्या बदलामुळे. जर तिथे एक सारखं वातावरण राहणारे झाडाच्या आजूबाजूला तर तो बदल होत नाही आणि त्याची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, त्याची ताकद वाढते. मग जर त्याच्यावर रोग येणार नाही आहे तर तुम्हाला जे काही तिच्यावर स्प्रे घ्यायचे होते किंवा जो रोग आलाय तो घालवण्यासाठी तुम्हाला जे काही केमिकल वापरायचे होते त्याच्यामध्ये तुम्हाला थोडं तिथे काम सोपं होऊन जातं. सोबत जे लोक ऑर्गॅनिक शेती करतात तर त्यांच्यासाठी पण मल्चिंग पेपर हा एक चांगला पर्याय आहे. ठीक आहे, Mulching हा एक आर्टिफिशियल आहे, Mulching हा कृत्रिम आहे, पण आपण जर त्याचा उपयोग केला आणि त्या दृष्टीने जर तुमचे पिकं सक्षम होत असतील आणि ते जर रोगप्रतिकारक क्षमता वाढत असेल तरी तुम्ही तिथे मल्चिंगचा उपयोग करू शकतात. तर हे सर्व फायदे तिथे भेटतात. आता जसं मी सांगितलं होतं की मी आकड्यांच्या माध्यमातून तुम्हाला हे सिद्ध करणार आहे की Mulching वापरणं फायद्याचं का तोट्याचं, तर त्याबद्दलच इथे बघूया की समजा इकडे एक सिनारिओ आहे की ज्यांनी Mulching वापरली नाही आणि इकडे एक सिनारिओ आहे की ज्यांनी Mulching वापरली. तर जर समजा तुम्ही भाजीपाला लावतायत, एक आपण उदाहरण घेऊ की कुठल्याही प्रकारचा भाजीपाला लावतायत, तर एका भाजीपाला जे आयुष्य असतं भाजीपाल्याचं हे 4 महिने असतं, 3 महिने असतं, आपण 3 महिन्याचं पकडूया. तर तुम्ही भाजीपाला लावल्यानंतर महिन्यातनं कमीत कमी दोनदा निंदणी करतात, म्हणजे जे तण आलंय ते काढतात. आणि हे एका एकराला निंदणी करण्यासाठी एका वेळेस कमीत कमी 6 महिला मजुरांची गरज असते. आता भरपूर शेतकरी कमेंट करतील की होत नाही, मान्य होत नाही, पण एक खर्च तुम्हाला दाखवावा तर कमीत कमी मी ते पकडलं की एवढं तर लागणारच आहे. आता भरपूर शेतकरी म्हणतील आम्हाला 10 महिला लागतात, आम्हाला 11 लेडीज लागतात, ते ठीक आहे, तर ते उलट गणित वाढणार आहे, पण आपण इथे कमीत कमी पकडलं तर एका महिलेचा 300 रुपये रोज जरी पकडला तर तुम्ही 6 महिलेंचा 1800 रुपये खर्च करतात साधारणपणे.
एकदार निंदणी करायला. आणि 3 महिन्याचं पीक पकडलं आहे तर 3600 रुपये तुमचा तो खर्च, म्हणजे महिन्यातनं दोनदार करतात म्हणजे तो 3600 रुपये झाला. 3 महिन्याचं पीक म्हणजे तो गुणीला 3 करून तो खर्च जातो तुमचा फक्त निंदणीचा 10,800 रुपये. आणि समजा आपण जर तिथे मल्चिंग पेपर आथरला की ज्याचं आयुष्य 3 ते 4 महिने 20 मायक्रॉन, तर त्याचा खर्च जातो फक्त एकरी साधारणपणे 10,000 रुपये. म्हणजे इथेही तुम्हाला हे सिद्ध होतंय की जवळपास 800 रुपयाची तुम्ही बचत केली. पण इथे 800 रुपयाची बचत महत्त्वाची नाही आहे, कारण याच्यासोबत हे सर्व फायदे तुम्हाला अजून मल्चिंग पेपर वापरल्यामुळे भेटणार आहे. तर यातला एक महत्त्वाचा फायदा काय आहे की जे मित्र किटाणू असतात जमिनीमध्ये, बघा सर्व किटाणू काही हानिकारक नसतात. आपल्याला तिथे शेती सुपीक ठेवण्यासाठी किंवा उत्पादन चांगलं येण्यासाठी तिथे मित्र किटाणूंची पण गरज असते. तर त्यातला एक आहे गांडूळ, असे भरपूर आहे. तर तिथे एक सारखं वातावरण निर्मिती राहिल्यामुळे त्यांची तिथे वाढ होत असते, त्याच्यामुळे तुमची जमीनची सुपीकता टिकून राहते, तुमच्या उत्पादनात वाढ होते, तो एक फायदा होतो. त्याच्यानंतर तुमचं जे आता जसं मी हे उदाहरण सांगितलं की वेगवेगळे रोग त्या मल्चिंगमुळे लागत नाही, मित्र किटाणू वाढतात, तर उत्पादनात तुमची वाढ होते. जे सूर्याचे किरण सरळ तुमच्या झाडांच्या मुळांवर जाऊन किंवा झाडांवर जाऊन किंवा जमिनीवर जाऊन जे नुकसान होणारे UV रेजमुळे ते तिथे ते वाचतं. याच्यासोबत जमिनीची धूप व्हायला थांबतं. भरपूर वेळा म्हणजे ही जी जमिनीची धूप व्हायची जी गोष्ट आहे ही शेतकरी कधीच पकडत नाही, पण हा एक मोठा खर्च आहे, तुम्ही पकडत नाही. पण तुम्हाला सांगतो की तुम्ही दरवर्षी किंवा दर 2 वर्षाने कुठल्या धरणाची माती किंवा तुमचं जे शेणखत असतं हे तुमच्या जमिनीत टाकत असतात आणि ह्या माध्यमातून तुमच्या जमिनीची सुपीकता वाढवत असतात. तर हे करायची वेळ काय येते, कारण तुमच्या वर जमिनीचा जो वरचा थर आहे की जो सुपीक आहे हा वाहून जात असतो किंवा हवेमुळे उडून जात असतो किंवा अजून काही गोष्टीमुळे तो कमी होत असतो. तर याला आपण जमिनीची धूप म्हणतो. तर मल्चिंग पेपर वापरल्यामुळे याच्यामध्ये पण कमतरता येते आणि भविष्यात तुम्हाला जे परत माती सुपीक करण्यासाठी जो खर्च होणार होता त्याच्यामध्ये पण तुमचा बचत होते. तर हे सर्व फायदे म्हणजे तिथे 800 रुपयाचा एक फायदा पकडला आणि हे सर्व सोबत फायदे, तर हे सर्व फायदे इथे होत असतात तुम्हाला. तर हा जेव्हा सर्व फायद्यांचा आपण एकत्रित विचार करू तर तो फायदा किती होतो तो बघू. बघा, आपण मजूर खर्चात 800 रुपये बचत केली होती, तिथे औषध आणि फवारणी खर्चात पण बचत होणार आहे, कारण जर तुमचं पीकच सक्षम आहे तर तेवढे रोग कमी येतील, तेवढं ते आजारी कमी पडेल, तर तो फायदा जवळपास 2500 रुपयाचा होतो. एका भाजीपाला पिकासाठी 3 महिन्याच्या पिकासाठी मी हा खर्च पकडला आहे.
तुमचं जे उत्पादन वाढतं, चांगल्या क्वालिटीचं जे उत्पादन येतं, म्हणजे आता आमच्या एरियात समजा इथून संभाजीनगर, जळगाववरून संभाजीनगर जर जायचं आहे तर मिरचीचा मोठा एरिया आहे की जिथे मिरची उगवते किंवा मिरची पिकते. तर त्या एरियामध्ये आता 3 वर्ष 4 वर्षानंतर हे सिद्ध झालं आहे की जो शेतकरी मल्चिंग पेपरचा उपयोग करेल त्याची मिरची चांगल्या जाड साईजची येते, लांब येते, ती वाकडी होत नाही, तिचा रंग एकसारखा राहतो, तिची जी तोडणी आहे, हा पण एक महत्त्वाचा विषय बरं. मल्चिंग पेपरमुळे जी हार्वेस्टिंग असते, तिची जी तोडणी असते ती एक साथ होते, त्याच्यामुळे तिथे फायदा होतो. तर उत्पादन, त्याच्यामुळे उत्पादन वाढतं. तर हा उत्पादन वाढीचा एका भाजीपाला पिकासाठी कमीत कमी 15,000 रुपये तुमची बचत होते किंवा वाढतो तुमचा नफा. त्याच्यानंतर खत आणि माती सुधारण्यामध्ये खतं कमी लागतात किंवा माती, जसं मी सांगितलं शेणखत वगैरे टाकतोय, त्याच्यामध्ये तुमची 3,000 रुपयाची बचत होते. तर हा सर्वांची जर टोटल केली तर 21,300 रुपये तुमचे एका हंगामामध्ये वाचतात. आणि कोणत्या खर्चामध्ये की बाबा एक 20 मायक्रॉनचा Mulching जर तुम्ही वापरला म्हणजे 21,300 रुपये सरळ तुमचा फायदा होतो. तर याच्यासोबत अजून भरपूर फायदे आहे की कीटक रोगांमध्ये म्हणजे जे रोग आहेत त्याच्यामध्ये जवळपास 60 ते 70% कमतरता बघायला भेटते. हे सर्व आकडे आहे ना वेगवेगळ्या विद्यापीठांनी जो स्टडी केला आहे किंवा शेतकऱ्यांनी जो अभ्यास केला आहे, शेतकऱ्यांनी जो अनुभव सांगितला आहे त्याच्यावरूनच मी घेतले. फार असे जास्तीत जास्त आकडे दाखवायचा मी प्रयत्न केलेला नाही. उत्पादनामध्ये 30-40% वाढ होते, पाण्याची बचत होते. मल्चिंग पेपरमुळे कमी पाणी जरी असलं तरी जास्ती क्षेत्र तुम्हाला ओरिताखाली आणता येतं, जास्ती क्षेत्र सिंचनासाठी आणता येतं. आणि या सर्व फायद्यांमुळे आता व्हिडिओच्या शेवटी मी एक कंक्लूड करू शकतो किंवा मी हे सांगू शकतो की मल्चिंग पेपर वापरणं शेतकऱ्यांसाठी फायद्याचं आहे. जर तुम्हाला या मल्चिंग पेपरसाठी काहीही मनात प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा किंवा आमचे इंजिनियर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उपलब्ध असतात. तुम्ही त्यांच्याशी पण जर तुम्हाला ताबडतोब उत्तर पाहिजे असेल तर त्यांच्याशी बोलू शकतात, ते तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतील. आणि याच्यासोबतच ही व्हिडिओ मी इथे थांबवतो. अशाच नाविन्यपूर्ण माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा तुम्हाला ही माहिती आवडत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की या व्हिडिओमुळे तुमच्या 1% जरी फायदा होत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.